अंजनगाव सुर्जी बस स्थानक चौकात गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडला. केळीने भरलेला आयशर ट्रक अचानक पलटी झाल्याने परिसरात मोठी धावपळ उडाली. या अपघातात एक जण गंभीर तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार आयशर ट्रक हा भरधाव वेगात हिवरखेड येथून केळीचे कॅरेट भरून अकोट अंजनगाव मार्गे मध्य प्रदेशकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट डिव्हायडरवर चढल्याने चौकात पलटी झाला. ट्रकमध्ये भरलेली केळीचे कॅरेट रस्त्यावर विखुरल्याने काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत घटनास्थळी धाव घेतली व रुग्णांना रुग्णालयात हलवले. अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका संजयनगर देवरी मध्य प्रदेश येथील व्यक्ती गंभीर असल्याने त्याला उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. तर आयशर चालक राजुल पाराशर वय वर्ष 25 व मोनू अहेरवार वय वर्ष 25 दोन्ही राहणार देवरी जिल्हा शिवनी मध्य प्रदेश यांना किरकोळ जखमा आल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर पोलीस स्टेशन अंजनगाव येथे नेण्यात आले. घटनास्थळी पोलीस तात्काळ दाखल झाले. हा अपघात पाहण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली. पोलिसांनी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून गर्दीला पांगवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघातामुळे बस स्थानक चौकात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.